Now I request Dr. Omprakash Shete sir, Pramukh Ayushman Bharat, for his speech. Dr. Omprakash Shete sir.
कार्यक्रमाला अतिशय उशीर झाला आहे, परंतु क्रमप्राप्त असतं की आम्ही जे इन्स्टिट्यूट आमच्या भागात आहे, ज्यांनी 3500 डॉक्टर्स या राष्ट्रासाठी योगदानाला दिलं, बोललंच पाहिजे, कारण देशाचा पिलर हा लाखो पिलरच्या ह्याच्यावरती टीम वर्क करतो आणि देश कार्य करत असताना देशाला वाचवण्याचं काम डॉक्टर्स करतात. 50 वर्षाचा हा कार्यकाल किती कठीण गेला असेल, त्यामुळं 2-3 तास झालं आम्ही बसलोय, बऱ्याच जणाला कंटाळा आला आहे, परंतु ह्या जडणघडणीमध्ये किती त्रास झाला असेल याची आपल्या सर्वांना कल्पना येते. आजच्या कार्यक्रमाला ज्यांनी दूरभाषेद्वारे संदेश दिला असे आयुष मंत्रालयाचे स्वतंत्र प्रभार असलेले मंत्री प्रतापराव जाधव, या कार्यक्रमाला ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतोय असे आमचे मार्गदर्शक आदरणीय माजी मंत्री जयदत्तांना क्षीरसागर, MUHचे व्हाईस चान्सलर मिलिंदजी निकुम, दिल्लीवरनं खास इथं संबोधित करायला आपल्याला मार्गदर्शन करायला आले डॉक्टर पिनाकिन त्रिवेदी, संजयजी गुप्ता, डॉक्टर सुभाष सिंग, आनंदजी चतुर्वेदी, मंगेशजी जतकर, डॉक्टर राजकुमार पाटील, सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरच्या सगळ्या महती ह्या फार मोठ्या आहेत ह्याची मला कल्पना आहे. आज आपण गोल्डन जुबली सेलिब्रेट करतोय. मला एकतर असं वाटलं की भस्मे सरांचा का निरोप समारंभ आहे का काय असं वाटलं सुरुवातीला मला, पण एक जणांनी सांगितलं की यांचा प्रवास बंद करा. MUHSने त्यांना लाईफ टाईम अचिव्हमेंटचा अवॉर्ड दिलेला आहे, ते कशाला प्रवास बंद करते? त्यांना लाईफ टाईम प्रवास हेच त्यांचा कदाचित श्वास असावा. ही माणसं पळतात म्हणून ती जास्त दिवस जगतात. एम्प्टी माइंड राहिलं की माणसाच्या मनामध्ये भूताचं राज्य असतं असं म्हणतात. पण मला आवडल की या इन्स्टिट्यूटचं सेंटरियन जुबली सेलिब्रेट व्हावा आणि अण्णा तुमचा पण सेंटरियन जुबली आमच्या हाताने सेलिब्रेट व्हावा, आमचं आयुष्य वाढेल आणि तुमचं आयुष्य वाढेल, मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आज मी भारतामध्ये ज्या पद्धतीचं व्हायलन्स सुरू आहे, अगदी मणिपूरपासून महाराष्ट्रापर्यंत, पण मला यात होमिओपॅथीचा एक सिद्धांत मला आवडला. होमिओपॅथीचा अभ्यास करत असताना समानतेचा सिद्धांत होमिओपॅथीच्या पाठ्यक्रमामध्ये आहे. किती बॅलन्स करायचं होमिओपॅथी शिकवत असेल तर ती खरी समाजाला आज गरज आहे असं मला वाटतं. म्हणून महाराष्ट्राला जास्तीत जास्त गरज आहे. खरं म्हणजे देशाच्या योगदानामध्ये 3 लाख डॉक्टर्स, 180 UG colleges माझ्या माहितीप्रमाणे, 32 PG institute आणि 7500 डिस्पेन्सरी, 70 मेडिकल फॅक्टरी होमिओपॅथीच्या काम करतायत. देशाच्या उभारणीमध्ये खंबीरपणे उभा असलेली ही पॅथी हटकेच आहे. खरं म्हणजे 5 वर्ष मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख होतो. इंडिव्हिज्युअल अनेक पेशंटशी मी भेटलो, परंतु ज्या ज्या वेळेस हिंमत हरलेले पेशंट आम्हाला भेटायचे तेव्हा त्याला आधार देणाऱ्या दोनच पॅथी होत्या, एक आयुर्वेदिक आणि दुसरी होमिओपॅथिक. हे मला अभिमानाने सांगावंसं वाटतं. मधल्या काळामध्ये स्वतःच्या ज्ञानामध्ये भर पाडण्यासाठी दिल्लीला गेलो. 3 वर्ष दिल्लीमध्ये APS म्हणून राहिलो. मला चांगलं आठवतं, डिसेंबरच्या 2021मध्ये NIHFW में पिनाक जी, NIHFW में एक चिंतन शिविर रखा था, जिस चिंतन शिविर का ऑनरेबल मिनिस्टर मनसुख भाई मांडविया ने उन्होंने रखा था और पूरे तीन ही पैथों के लिए, एलोपैथी, होम्योपैथी और आयुर्वेदिक पैथी, ये तीन ही पैथी का कॉम्बिनेशन करके कैंसर के पेशेंट को कैसा ट्रीट किया जाए, इसके ऊपर बहुत बड़ा वहां पे चिंतन शिविर हुआ था. उसके बाद में इस बात का मुझे बहुत फक्र है कि आयुष मिनिस्ट्री में इसका इनिशिएटिव लेके आज मैं आयुष्मान का चीफ हूं, तो पंचकर्म के लिए इंक्लूड कीजिए, ऐसा सेंट्रल का लेटर हमें आ गया है और हम उसको इंक्लूड कर रहे हैं. कहीं मुझे लगता है पिनाक जी कि आप इस प्रकार में आप बहुत पीछे हैं. अगर पंचकर्म इसमें इंक्लूड करने के लिए अगर आयुष मिनिस्ट्री सेंट्रल से लेटर देती है और हम उसके ऊपर विचार कर रहे हैं कि पंचकर्म या आयुर्वेदा की जितनी भी ट्रीटमेंट है उसको आयुष्मान में इंक्लूड किया जाए, इसी प्रकार से आप कहां तो भी कम गिर रहे हैं. अगर आप चाहते हो होमियोपैथी के लिए राजस्व हो जाए होमिओपैथी इसके लिए पॉलिटिकल और लोगों के बीच में अगर प्लेटफॉर्म खड़ा रहना चाहिए तो इसके लिए गवर्नमेंट के स्कीम में इसको इम्प्लीमेंट होना, इंक्लूड होना बहुत ज़रूरी है. तो मैं आपको रिक्वेस्ट करता हूँ, इन लोगों को अगर आपको अच्छी सेवा देने का मौका देना चाहते हो तो आप थोड़ा सा इसमें इनिशिएटिव लीजिए और हमारे मिनिस्टर है उनके तरफ से आप इसमें प्रावधान करने की कोशिश कीजिए. खरं म्हणजे आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक या दोन विषयात बोलत असताना 5000 वर्षापूर्वीची आमची आयुर्वेदाची विरासत आणि 18व्या शतकामध्ये असलेली आमची होमिओपॅथीची विरासत, ही विरासत आमची नाही आहे. डॉक्टर सॅम्युअल हनीमन यांनी जर्मनीहून केलेला हा प्रवास भारतापर्यंत पोहोचला. पण आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिकमध्ये एक साम्य आम्हाला लक्षात येतं, ते म्हणजे नैसर्गिक उपचाराद्वारे सामान्य रुग्णांना बरं करणं हे दोन्ही पॅथीचं बॅलन्स करणारं असं काम असतं. त्यामुळं मला वाटतं की जो कमी सुरुवातीला सांगितलं तो सिद्धांत अगदी योग्य ठरतो. मी जास्त वेळ बोलत नाही, लेकिन मैं पिनाक जी आपको और एक बात बनाना चाहता हूँ और डॉक्टर निकुम जी आपको बताना चाहता हूँ. अगर आयुष मिनिस्ट्री में एम्स के धरती पे All India Institute of Ayush खड़ा हो सकता है तो होम्योपैथी के लिए क्यों नहीं हो सकता? इसके बारे में किसी ने सोचा है कि नहीं, मुझे पता नहीं है, लेकिन मेरा जितना ज्ञान है, आप जानते हो गोवा में ऑनरेबल प्राइम मिनिस्टर साहब ने इसका अभी एक 5-6 महीने पहले उसकी शुरुआत की है, तो वहां पे एक अच्छा इंस्टीट्यूट खड़ा होने जा रहा है. इसी प्रकार से महाराष्ट्र में अगर ये होता है तो आप इनिशिएटिव लीजिए, सरकार की ओर से जितनी भी कुछ हमारी हेल्प लगेगी हम तैयार है. हमारा प्लेटफॉर्म तो बीच में है, मैं सेंट्रल में से प्रधानमंत्री जन आरोग्य योजना इंप्लीमेंट करने के लिए यहाँ पे आया हूँ, तो मुझे अच्छा लगेगा क्योंकि आप नासिक में हो तो मुझे बहुत अच्छा लगेगा कि हमारे होम्योपैथी डॉक्टर के लिए कुछ अच्छा हो जाए और ऑल इंस्टीट्यूट आयुष के जैसा हमारा होम्योपैथी का भी एक इंस्टीट्यूट हो. मैं ज़्यादा देर बात नहीं करना चाहता हूँ, लेकिन एक बात तो बिल्कुल शांति से कहना चाहता हूँ. 1974ला प्रियाताईन आम्ही चर्चा करत होतो, ते म्हटले की काकूंना लोकांनी वेड्यात काढलं, साबुदाण्याच्या गोळ्या देऊन कुठं पेशंट बरे होत असतात का? पण कोविडची लाट आल्याच्या नंतर आर्सेनिक अल्बम मात्र आम्ही घरोघरी पोहोचला आणि लोकांची इम्युनिटी आम्ही वाढवली. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यावेळेस लोकांना एक मानसिक आधार हवा असतो. बरं, कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये केमोथेरपीचा अतिवापर, साईड इफेक्ट झाल्याच्या नंतर आम्ही इम्युनोथेरपी म्हणून आज आयुष्मानमध्ये पॅकेज दिले सर त्याला 2 लाख रुपयाचं. हे काय करतं? शेवटी इम्युनिटी वाढवण्याचं काम करतं. त्याच्यापेक्षा 100 पटीने ताकद होमिओपॅथीमध्ये आणि आयुर्वेदिकमध्ये आहे, हे मी खात्रीपूर्वक सांगतो. तुमच्या इच्छाशक्तीचा अभाव आहे. जोपर्यंत प्लॅटफॉर्म असा प्रकारचा येत नाही, शेवटी कॅन्सरच्या इम्युनिटी बूस्टरसाठी 2-2 लाख रुपयाची तरतूद होत असेल, हा एक प्रयोग आहे. केमोथेरपी हा एक प्रयोग आहे. It's not proven. बरेच लोक याच्यावरती चर्चा करतात, रिसर्च चालू आहे. सुदैवाने यश यावं. खरं म्हणजे जयदत्तांना मला आश्चर्य वाटलं, सध्या इलेक्शन मोड सुरू आहे आणि इलेक्शन मोड सोडून अशा आपल्या विद्यार्थ्यांमध्ये आपलं मन रमवणारा हा वटवृक्ष बीडचा आहे, याचा मला अभिमान आहे, खरंच अभिमान आहे. मराठवाड्याने काय गमावलंय ते आम्हाला माहिती आहे. मराठवाड्याने विलासराव गमावले, विलासरावांच्या नंतर मुंडे साहेब गमावले, शंकरराव चव्हाण साहेब होते तेव्हा बरं होतं. परंतु ज्या व्यक्तीची भीती वाटावी पण ती आदरयुक्त भीती असावी असे जयदत्तांना, ते चाहे कुठल्याही पक्षात राहिले, कुठं राहिले तरी तितकाच आदर त्यांच्याविषयी आमच्या मनामध्ये कायम असतो. इतक्या अशा वातावरणामध्ये ते इलेक्शन मोडमध्ये असताना अशा पद्धतीचा दिवसभर कार्यक्रम आयोजित करायचा, प्रत्येकाला इंटरॅक्शन करून या कार्यक्रमाला येण्याचं निमंत्रण द्यायचं, मोठी गोष्ट आहे. डॉक्टर भस्मे साहेबांच्या विषयी बोलत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांनी ऋण व्यक्त केलं. मला अमरावतीपासूनचा हा प्रवास त्यांचा बीडपर्यंत, ते बीडला आले, बीडकर झाले, 43 वर्ष प्रिन्सिपल राहिले. सोपी गोष्ट नसते एखाद्या अशा इन्स्टिट्यूटमध्ये अशा पद्धतीनं स्वतःचं स्थान निर्माण करायचं. मला मध्यंतरी मस वगैरे खूप येत होत्या, मग लेझर थेरपीने काढत काढत एक वर्ष गेलं माझं, एक वर्ष गेलं. मी इतका कंटाळलो की डॉट्स पडायला लागले, चांगली स्किन येवली. भस्मे सरांनी, मी दिल्लीत होतो, मेडिसिन आणून दिलं, 15 दिवसाची ट्रीटमेंट दिली, it's proven, 100% मला रिलीफ मिळाली. मी आयुष्मानचा प्रमुख या नात्याने सांगतो की होमिओपॅथीची ट्रीटमेंट खूप चांगली आहे, लोकांची विश्वासार्हता आपण खूप चांगली कमावली. आता कुणीतरी त्यांना प्रवास सस्पेंड करा म्हणून सांगितलं, त्यांना डॉक्टर सॅम्युअल हॅनमनच्या नावाने प्रवास दिलाय, पुरस्कार दिलाय, लाईफ टाईम अचिव्हमेंट दिलाय. त्यामुळं मला वाटत नाही की त्यांचा कुठला प्रवास आता बंद होईल. त्यांचा प्रवास अखंड हो, ह्या इन्स्टिट्यूटचं नाव अखंड राहो. आणि ते रिटायर झाल्याच्या नंतर गळ्यामध्ये पट्टा टाकून अण्णांच्या प्रचाराला देखील गेल्या वेळेस मी बघितले होते. त्यामुळं मला वाटत नाही कार्यकर्त्याचा कुठला प्रवास हा बंद असतो. आजच्या या कार्यक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि परत एकदा मला ह्या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल संयोजकाचे आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.